नमस्कार. बऱ्याचदा काय होतं की मुलं शाळेतनं आल्यानंतर किंवा खेळायला गेली आहेत आणि ती घरी येतात आणि अचानकपणे खूप जास्त रागावलेली असतात. अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की एकदाचं काय त्याला झालेलं आहे ते समजून घेऊयात आणि त्याला जे काही पाहिजे असेल ते देऊन टाकूयात. पण ही चूक अजिबात करू नका. ज्यावेळेला मूल रागावलेलं असतं, विशेषतः लहान मुलं जी असतात त्यांना एखादी वस्तू हवी असली म्हणून ते खूप त्रास देतात, खूप हट्टीपणा करतात, खूप रागावतात, आरडाओरडा करतात. अशा वेळेला जर त्याला ती वस्तू दिल्या गेली तर मुलाचं वर्तन बरोबर त्या गोष्टीशी जोडलं जातं की आपण रागावलो की आपल्याला हवी ती वस्तू मिळते, आपण रडलो की आपली मागणी पूर्ण होते. म्हणून असं न करता त्याला नेमकं काय होतं आहे हे का बरं त्याला कळत नाही, कारण ही मुलं खूप लहान असतात, त्यांच्या मनात असंख्य प्रकारच्या भावना असतात, पण त्या भावना नेमक्या कोणत्या आहेत हे त्यांना ओळखता येत नाही. आणि एक भावना व्यक्त करणं त्यांच्यासाठी खूप सोपं असतं आणि ती असते रागाची भावना. त्यामुळे मुलं आपला विरोध, आपल्या मनातल्या वेगवेगळ्या भावना व्यक्त करण्याचा हा एकमेव मार्ग शोधतात. मग पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे जी वस्तू त्याने मागितली तर जर तो रागावलेला असेल आणि हट्टीपणा करत असेल, रडत असेल आणि तेव्हा दिलं तर त्याचं बरोबर त्या दोन गोष्टीशी तो कनेक्शन जोडतो की आपण असं वागलो तर आपल्याला हे सगळं मिळणार आहे. मग काय करायचं तर त्याला थोडं शांत होऊ देऊयात. त्यावेळेला त्याच्याशी वाद घालणं किंवा त्याच्याबरोबर शब्दाला शब्द देणं यापेक्षा थोडंसं शांत होऊ देऊयात. ते शांत जरी नाही झाले तरी त्यांना हे कळतं नक्की की आपल्याला हे मिळणार नाही आहे. मग हळूहळू त्यांचा जो राग आहे तो त्यांना खाली आणावा लागतो. आणखी काय करता येईल तर अशा वेळेला आपण त्याला एखादं कुशीत घेतलं, त्याच्या केसावरनं हात फिरवला, त्याच्या पाठीवर थोपटलं, त्याच्या गालावरनं हात फिरवला आणि तुला त्रास होतोय, तुला राग येतोय, मला कळतंय, पहिल्यांदा शांत हो, शांत हो असं आपण सांगितलं तर हा स्पर्श आणि हे शब्द हळूहळू त्याचा जो पारा चढलेला असतो तो हळूहळू कमी होतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला असं वाटतं की आता हा ओरडतोय तर मी त्याच्या दुप्पट आवाजात ओरडेन, मी आणखी माझा धाक दाखवेन, मी माझा कंट्रोल दाखवेन, माझी ताकद दाखवेन, कारण हा सगळा पॉवर गेम असतो एका प्रकारे. पण असं करू नका, कारण तुम्ही जर शब्दाने शब्द वाढवत राहिलात तर पुढच्या वेळेला मूल तुमच्यापेक्षा दुप्पट आवाजामध्ये बोलायला सुरुवात करू शकेल. तुम्ही हात उगारला तर ते दुसरी वस्तू फेकून मारू शकतं. तेव्हा अशा पद्धतीने ताकदीचे कार्यक्रम आपल्याला करायचे नाहीत किंवा प्रयोग करायचे नाही आहेत. मोठ्या मुलांच्या बाबतीत तर आपण त्यांना जवळ घेणं किंवा त्यांच्या केसांवरनं हात फिरवणं, पाठीवरनं हात फिरवणं हे कदाचित त्यांना आवडणार नाही. पण अशा वेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वतःला शांत करावं लागतं, कारण मूल ऐकत नाही म्हटल्यानंतर आपला संताप अनावर होतो. तेव्हा डीप ब्रिदिंग करणं किंवा अक्षरशः मी तर म्हणेन की हार्टवरती फोकस करून ब्रिदिंग करणं हे खूप चांगलं असतं.
जेव्हा पालकांना स्वतःला शांत करणं, रिलॅक्स करणं, कूल करणं जमायला लागेल, त्यावेळेला समोर मुलालाही कळेल की आपण जरी कितीही रागावलो आहे, किती अग्रेसिव्हनेस दाखवला तरी समोरची व्यक्ती आपल्याला हवी तशी अग्रेसिव्ह प्रतिक्रिया देत नाही आहे. मग अशा वेळेला मूल आपोआप हळूहळू शांत व्हायला लागतं. म्हणजे आपल्याला एक प्रकारे खंबीरपणा दाखवायचा आहे की तू हट्ट केला आणि रडला म्हणून तुला हवी ती वस्तू मिळेलच असं नाही आहे. मूल ज्या वेळेला रागावलेलं असेल त्यावेळेला आपण त्याच्याशी वादविवाद करायचा नाही आहे. तिसरं, लहान मूल असेल तर स्पर्शाने, शब्दाने आपण त्याला समजावू शकतो आणि मोठं मूल असेल तर आपण स्वतः शांत व्हायचं आणि समोरच्या मुलालाही आपल्या शांत करायचं आहे. एक वाक्य नक्की सांगायचं आहे की आता आपण नको बोलूयात, कारण तूही रागावलेला आहे आणि मलाही माझ्या मनावरती ताबा आहे की नाही असं वाटत नाही आहे, तर आपण थोडा वेळ घेऊयात आणि थोड्या वेळानंतर आपण तुझं काय म्हणणं आहे ते ऐकूयात. तुला माझ्याशी बोलायचं असेल तर नक्की बोलू शकतोस. अशा प्रकारे आपला से ठेवायचाच आहे आणि मुलांनाही हे समजावून सांगायचं आहे की तुम्ही जसं म्हणाल तसंच प्रत्येक वेळेला होणार नाही आहे. कारण मुलांना आपल्या अँगरशी डील करता येत नाही, म्हणजे खरं म्हणजे तीच भावना नसते, काही वेगळ्या पण भावना असतात ज्या कधीकधी मोठ्या मुलांनासुद्धा कळत नाही, पण आपल्याला नक्की कळतं. तेव्हा आपण स्वतः पहिल्यांदा शांत राहणं, आपल्या मनाला, आपल्या शब्दांना शांत करणं, हे जर तुम्हाला जमलं तर मुलांचा राग आटोक्यात नक्की आणता येतो. धन्यवाद.